नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी अपक्ष निवडून आलेल्या आणि शिवसेनेला पाठिंबा दिलेल्या रोहिणी गुरुदास खोत यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या सभेच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष अजितसिंह पाटील हे होते. हातकणंगले नगरपंचायतच्या उपनगराध्यक्ष निवडण्यासाठी 13 जानेवारी रोजी विशेष सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. मुख्याधिकारी विशाल पाटील यांनी सभेपुढील विषय वाचून दाखवले. त्यानंतर उपनगराध्यक्ष पदाच्या निवड हालचालीला सुरुवात झाली. उपनगराध्यक्ष पदासाठी रोहिणी गुरुदास खोत यांचा एकमेव अर्ज आल्याने लोकनियुक्त नगराध्यक्ष अजितसिंह पाटील यांनी रोहिणी गुरुदास खोत यांची उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. नुकत्याच झालेल्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला नगराध्यक्ष आणि 6 नगरसेवक, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 5, भारतीय जनता पार्टीला 2, उबाठा सेनेला 1 आणि 3 अपक्षाने बाजी मारली होती. सत्तेचं मोठं तांगड निर्माण झालं होतं. शिवसेनेला भाजप, काँग्रेस आणि अपक्ष यांना घेऊनच सत्ता स्थापन करणे गरजेचे बनले होते. त्या दृष्टीने हालचाल करत निवडणुकीचा निकाल घोषित होताच प्रभाग क्रमांक 1 मधून अपक्ष म्हणून निवडून आलेल्या रोहिणी गुरुदास खोत यांनी शिवसेनेला पाठिंबा जाहीर केला होता. खोत यांच्या निर्णयामुळे अनेकांचे मनसुबे धुळीला मिसळले होते. त्यांना शिवसेनेला पाठिंबा देण्याशिवाय पर्याय उरला नव्हता आणि शेवटी भाजपाच्या 2, काँग्रेसचे 5, उबाठा 1 आणि 2 अपक्ष असे एकूण 16 जणांचा पाठिंबा मिळाल्याने सत्तेचे गणित अखेर जुळले आहे आणि रोहिणी गुरुदास खोत यांच्या गळ्यामध्ये उपनगराध्यक्षपदाची माळ पडली. यावेळी नूतन उपनगराध्यक्ष रोहिणी खोत यांनी जनतेने जसे माझ्यावर विश्वास टाकून मला या सभागृहात पाठवलं आहे, तसे उपनगराध्यक्ष पदासाठी आपण सर्वांनी मला सहकार्य केलं आहे. त्या सहकार्याच्या बदल्यात शहराचा कायापालट करण्यासाठी मी सदैव तत्पर आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने शहराचा विकास करू. यावेळी काँग्रेसचे गटनेते नगरसेवक गिरीश इंगवले यांनी पाठिंबा जाहीर करत विकास कामाला पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी नगरसेविका सुप्रिया इंगवले, महेश पाटील, निहाल संधी, अमर वरुटे, सुजाता कारंडे, सचिन बोराडे, रणजित धनगर, कविता लुगडे, धनश्री चौगुले, निशा कांबळे, रोहित निगवे, सोनाबाई इरकर, रेखाबाई हापसे, दीपाली कांबळे यांच्यासह नगर परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. उपनगराध्यक्षपदी रोहिणी खोत यांची निवड होताच कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला. तर नगरपंचायत नगराध्यक्ष, नगरसेवक आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी उपनगराध्यक्षांचा सत्कार केला. यावेळी शिवसेनेचे नेते पुंडलिकराव जाधव यांनीही भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
आज उपनगराध्यक्षच्या निवडीमध्ये प्रथम उपनगराध्यक्ष होत असताना रोहिणी गुरुदास खोत यांचा एकमेव अर्ज असल्यामुळे आणि काँग्रेसचा त्यांना पाठिंबा असल्यामुळे आम्ही त्यांना बिनविरोध निवडीसाठी आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. आणि इथून जे त्यांना कार्यकाळ मिळतोय त्या कार्यकाळात त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करावं अशी माझी त्यांना विनंती आहे. आमच्या सगळ्या काँग्रेसच्या नगरसेवकांच्या वतीने, गटनेता आहे त्याच्या वतीने माझ्या तुम्हाला उपनगराध्यक्ष पदासाठी शुभेच्छा आहेत.
महाराज, संभाजी महाराज, त्याचबरोबर महात्मा फुले, आपल्या गावची जी भूमी आहे ती ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झाली असे आपले शाहू महाराज, त्याचबरोबर ज्यांनी संविधान लिहिले आणि त्यांच्या या संविधानावर आपला देश आजही चालतोय असे आपले आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व स्मृतींना मी सर्वप्रथम वंदन करते. आज उपनगराध्यक्ष पदासाठी आज या ठिकाणी निवडणुकीचा कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये सर्वप्रथम उपाध्यक्ष होण्याचा मान मला मिळाला, त्याबद्दल मी सर्वांचे प्रथमतः आभार आहे. आणि त्यामध्ये सर्वप्रथम म्हणाल तर खासदार आपले असतील धैर्यशील मानेदादा, त्याचबरोबर कुंडलिकभाऊ जाधव असतील, त्याचबरोबर आपले नगराध्यक्ष अजितसिंह पाटील काका, तसेच आपण सर्व नगरसेवक, सर्व सन्माननीय नगरसेविका या सर्वांचं, तसेच आपल्या गावातील प्रतिष्ठित मान्यवर व सर्व नेते मंडळी यांचं मी मनापासून सर्व प्रथमतः आभार मानते व येणाऱ्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये मी सर्वांच्या विश्वासाला सार्थ राहून आपण सर्वच जण मिळून गावचा विकासाला एक नवीन चालना देण्याचं काम करूया आणि त्यासाठी नेहमीच मी सातत्याने प्रयत्नशील असेल आणि आपल्या सर्वांचं सहकार्य मला देखील अशाच पद्धतीचं लाभू दे ही मी आपल्या सर्वांकडे विनंती करते व सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद देते. धन्यवाद.